प्रचार कार्यालयाचा शुभारंभ झालेला आहे असं म्हणायचं का? नेमकं काय त्याच्याबाबत सांगाल?
नक्कीच. अ, भाजपासाठी भाजपाच्या वतीनं आमचे जे एकवीस सहकारी सगळे आज अ, निवडणुकीला सामोरे जात आहेत. आमचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा भाजपाचा आदरणीय सुनीता भाभी देवी आणि आम त्यांच्यासोबत आमचे वीस दहा प्रभागामधून असा शतप्रतिशत भाजपाचा जो आमचा पॅनल आहे त्या पॅनलच्या निवडणूक कार्यालयाचं आज इथं उद्घाटन झालं.
अ, नेमकं ही जी निवडणूक आहे ते आपले भाजपचे कुठले मुद्दे असतील या निवडणुकीत?
या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे दुर्दैवानंच म्हणावं लागेल की करमाळा शहरातल्या मूलभूत सुविधा हे आमचे प्रायमरी मुद्दे आहेत. रस्ता, पाणी, गटार, स्वच्छता, दुरुस्त नसलेले बगीचे, अशा पद्धतीनं बेसिक गोष्टींवरती तर आम्ही निवडणूक लढवतोच आहे. पण त्याचबरोबर मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे आपली मुलं, आपले तरुण, आपल्या महिला, आपले नागरिक हे वेगवेगळ्या शहरांमध्ये जातात, तिथल्या सुविधा बघतात, तिथलं सुधारलेलं शहर बघतात आणि मग इथे येऊन विचारतात की इथे हे का नाही, हा प्रश्न मनामध्ये पडतो. सुरुवात मूलभूत सुविधांपासून होईल आणि त्याच्यानंतर ज्याला आपण सर्वांगीण विकास झालेलं करमाळा आपण म्हणू शकू अशा प्रकारच्या करमाळ्याकडे आम्हाला वाटचाल करायची.
आपले भाजपचे जे नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात काही ठिकाणी राष्ट्रवादीचे देखील अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे देखील काही उमेदवार अ, विरोधात आहेत आणि दुसरीकडे त्यांनी देखील नगराध्यक्ष पदाचे जे आपले उमेदवार आहेत सुनीता देवी यांचा फोटो वापरलेला आहे, दुसरीकडं पालकमंत्र्यांचा देखील फोटो वापरलेला आहे. मग ते अ, अशी कसं काय विसंगती होती तिथे?
पालकमंत्र्यांच्या छायाचित्राच्या बाबतीत मला वाटतं परवा दिवशी जेव्हा आपण त्यांना भेटलात तेव्हा त्यांनी ती क्लॅरिटी दिलेलीच आहे की मी फक्त आणि फक्त भाजपाच्या चिन्हावरती उभा राहिलेल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आलो आहे, येणार आहे आणि येत राहणार आहे. राहता राहिला विषय नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या पाठिंब्याचा, तर मला उलट आनंद आहे की राष्ट्रवादीच्या सुद्धा उमेदवारांना जर वाटत असेल की भाजपाचा चेहरा हा सर्वोत्तम चेहरा आहे नगराध्यक्षासाठी, तर मला निश्चितपणे सुनीता भाभींच्या उमेदवारीचा, माझ्या पक्षाने निवडलेल्या व्यक्तीचा मला अभिमान आहे. आणि या बाबतीमध्ये जर कुणी तसा गैरसमज पसरू पाहत असेल तर मला असं वाटतं की आमचे नेते या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी जयकुमार गोरे साहेबांनी ह्या बाबतीमध्ये उत्तर दिलेलं आहे.
राष्ट्रवादीबरोबर आपलं युतीचा अ, चर्चा सुरू होत आहे, मात्र जागा वाटपात फिसकटलं अशी एक चर्चा आहे. नेमकं
यावरतीही उत्तर त्या दिवशी आदरणीय पालकमंत्री महोदयांनी दिलं आणि मला वाटतं त्यांच्या तालुकाध्यक्षांनी सुद्धा एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यातही त्यांनी मला वाटतं की असं उत्तर दिलं.
मी खूप ओझरती ऐकली ती की इकडून शहाण्णव लोक इच्छुक होती, त्यातले वीस निवडले, तिथे इच्छुक होते, सगळे एकत्र अकोमोडेट होणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळं हे दोन पॅनल झाले. चर्चा फिसकटली वगैरे असं काही झालं नाही. हा बाय चॉईस घेतलेला निर्णय होता. भाजपाने भाजपाचा निर्णय घेतला, राष्ट्रवादीने राष्ट्रवादीचा निर्णय घेतला.
निवडणुकीच्या अनुषंगाने पाठिंबा किंवा प्रवेश भाजपाला आतापर्यंत मिळाला आहे का त्यांना?
धमाके होतील शेवटी. महत्त्वाचं हे की आपण एक खूप मोठा फॅक्टर दुर्लक्षित करतो, सामान्य माणूस जो खरं म्हणजे असामान्य कामगिरी निवडणुकीमध्ये बजावत असतो. ही निवडणूक सामान्य माणसांना हातात घेतली आणि त्या लोकांचा पाठिंबा भाजपाला आहे. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की त्या पाठिंब्यावरती ही निवडणूक आम्ही जिंकू.
आज कार्यालयाचं उद्घाटन झाले. नेमकं करमाळ्यात कोणाकोणाच्या आपल्याला सभा पाहायला मिळतील? कोणते मंत्री उभा आहेत?
आणखीन एक दोन दिवसामध्ये ह्या गोष्टीच्या बाबतीमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने सांगू शकतो. सभांचं आणखीन कन्फर्मेशन येतं.